दिंडोरी लोकसभेचे खासदार भगरे सर यांची पिंपळगाव या ठिकाणी त्रिदल सैनिक संघाचे नाशिक विभाग प्रमुख प्रवीणजी ठोके राजपूत यांनी भेट घेतली. भेट घेऊन समाजामध्ये होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भामध्ये प्रवीणजी ठोके राजपूत यांनी चर्चा केली. तसेच आजी माजी सैनिकांवर जो अन्याय अत्याचार होत आहे, या अन्यायाला कुठेतरी न्याय मिळेल या संदर्भामध्ये देखील त्रिदल सैनिक संघाचे नाशिक विभाग प्रमुख प्रवीणजी ठोके राजपूत यांच्याकडून सांगण्यात आलं. या प्रसंगी खासदार साहेबांनी देखील सकारात्मक प्रतिसाद यावेळेस देण्यात आला. यावेळेस अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते व सैनिक हा देशाची सेवा करतो, तरी देखील त्याच्या परिवारावरती जर अन्याय अत्याचार होतो तर या संदर्भात प्रशासनाने योग्य तो निर्णय घेण्यात यावा व आपण देखील आमची बाजू आपल्या स्तरावर मांडण्यात यावी, असं ठणकावून प्रवीण ठोके राजपूत यांनी खासदार भगरे साहेब यांना ठणकावून सांगितलं व येणाऱ्या काळात आजी माजी सैनिकांवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही असा ठाम विश्वास यावेळेस मांडण्यात आला. या प्रसंगी अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्रिदल सैनिक संघाचे नाशिक विभाग प्रमुख प्रवीणजी ठोके राजपूत, अँटी करप्शन बोर्ड महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, मालेगाव करणेसेना राजपूत अध्यक्ष हे होते. त्रिदल सैनिक संघाचे नाशिक मीडिया प्रमुख विनोद भाऊ भोसले, Republican party of India ए पक्षाचे नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलचे संचालक माजी सैनिक श्री सतीलाल अहिरराव, माजी सैनिक श्री वाघ शिवाजी सुकलाल, श्री माजी सैनिक विश्वनाथ चव्हाण साहेब, मीडिया प्रमुख निफाड तालुका त्रिदल सैनिक संघ अमोल भाऊ बोढारे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष निफाड तालुका अध्यक्ष.